S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्या सिन्नर तालुक्यावर एकापाठोपाठ एक दुःखाचे डोंगर कोसळत आहे. शुक्रवार दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेच्या नंतर तालुक्यातील सोशल मीडिया व्हॉट्सअपद्वारे एक मेसेज धडकला आणि सिन्नर तालुका सुन्न झाला. तो मेसेज होता वावी उपकेंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजिंक्य वैद्य यांचा हृदयविकाराच्या झटक्याने झालेल्या निधनाचा. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रासह मित्रपरिवार व तालुकावासीय या घटनेने सर्वत्र निशब्द झाले. कोरोना संसर्ग काळात वावी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत कार्यक्षेत्रात येणारे पाथरे वारेगाव या ठिकाणी संकटसमयी या बत्तीस वर्षीय कोरोना योद्धाने उत्कृष्ट असे काम करत सर्वेक्षणासह आरोग्यसेवा पुरवण्याचे काम त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह केले होते. सलग कोरोनाच्या कामाशी जोडले गेले होते. गुरुवार दिनांक तीस जुलै रोजी शहरातील शिवाजीनगर परिसरातील त्यांच्या निवासस्थानी त्यांना छातीत दुखू लागल्याने त्यांना तात्काळ नाशिक येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र शुक्रवार दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेनंतर त्यांचे निधन झाले. ही बातमी कळताच सिन्नर येथील वैद्यकीय क्षेत्रात स्मशान शांतता पसरली. कुणालाही विश्वास बसणार नाही अशी घटना घडली. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूने तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.